नमस्ते मॅडम.
नमस्ते.
अ, नाव सांगा मॅडम तुमचं.
माझं नाव शबनम सलीम सय्यद. मी शिरूर घोडनदी पुणे जिल्हा, शिरूर घोडनदी पुणे जिल्ह्यामधून आलेले आहे.
ओके. अ, कुठून आलेत? ओके. काय त्रास होतो मॅडम तुम्हाला?
मला सायटिकाचा त्रास होता आणि माझी ही दुसरी ट्रीटमेंट आहे.
आता ही किती ट्रीटमेंट आहे तुमची? ओके. अ,
आणि मी स्वतःही फिजिओथेरपीमध्ये स्टाफ म्हणून काम करत होते पंधरा वर्ष.
हां हां हां.
तिथंही मी भरपूर हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेतले, पण मला काही फरक जाणवला नाही.
हां हां हां.
आणि इथं माझी ही दुसरी वेळ आहे. मला पहिल्या ट्रीटमेंटमध्ये ही थोडासा फरक जाणवला आणि आता ही आता मला जवळजवळ पन्नास टक्के बरं वाटतंय.
हां हां. आता किती आता किती बरं वाटलं साधारण? पन्नास टक्के बरं वाटतं आहे.
हो, बरं वाटतंय.
याच्या आधी तुम्ही पण ट्रीटमेंट देत होता ना?
हो, मी पण ट्रीटमेंट देत देत होते.
Ultrasound therapy, physiotherapy.
Ultra हो, ultrasonic, physiotherapy, I F T machine, traction असे लावत होते पेशंटला.
हां. हो. हां हां हां.
आणि मला मी पण स्वतःही तिथं घेतलं होतं, पण मला काही एवढं बरं वाटलं नाही.
हां हां. ओके.
पण मला असं ॲड्रेस भेटला, मी मोबाईलवर पाहिलं, तुमचे ॲड्रेस पाहिलं मोबाईलवर, म्हणून आम्ही इथं आलो.
हां हां हां.
आणि मला पहिल्या वेळेसच म्हणजे खूप चांगला फरक पडाला.
Okay okay. Yes. येस.
आणि आता ही दुसरी वेळ आहे. मला ट्रीटमेंट झाल्यानंतर जवळजवळ पाच दहा मिनटातच मला बसता आलं व्यवस्थित.
हां हां.
म्हणजे मला बसताही येत नव्हतं, एवढं सायटिकाचा मला त्रास होता. पण आता मला खूप बरं वाटलं आहे.
हां हां हां. ओके.
त्यामुळे ह्या टापचा आणि हॉस्पिटलचा मला खूप खूप धन्यवाद.
Thank you.
हे दोन शब्द सांग.
काय तुमचं काय नाव सांगितलं? शिरूर ना? शिरूर, पुणे.
हो, शिरूर गोड शिरूर घोडनदी पुणे जिल्ह्यातून आलेले आहे मी.
हां हां हां. अ, त्या पेशंटसाठी काय मेसेज सोडू शकता? पेशंटसाठी काय सांगू इच्छिता सोशल मीडियाच्या माध्यमातून?
हा, तुम्ही हो, तुम्ही आवर्जून या हॉस्पिटलची भेट घ्या आणि या इथं इलाज एकच नंबर होणार आणि शंभर टक्के होणार. हे माझ्या एक्सपिरियन्स पंधरा वर्षाच्या अनुभवावरून मी सांगते. प्लीज इथं येऊन तुम्ही एकदा तरी भेट द्या.
Thank you. Pain relief Datta Ashram Chondi, Vanath Ashram trust Chondi.
एवढं बोलून मी हो.
Okay, thank you.